नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. दलितमित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी शिरोळमध्ये श्रीराम मंदिरात केली स्वच्छता. अयोध्यामधील श्रीराम जन्मभूमीत होणाऱ्या श्रीराम लल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने शिरोळ येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. या धार्मिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर माजी जिल्हा परिषद सदस्य व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजपा व जनसुराज्य शक्ती पक्षाचे दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी शुक्रवारी सकाळी श्रीराम मंदिरात येऊन मंदिर आवारात स्वच्छता केली. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे नव्याने उभारण्यात आलेल्या तीन मजली श्रीराम मंदिरातील तळमजल्यात श्रीरामाची बाल अवस्थेतील श्री रामलल्ला या मूर्तीची प्रतिष्ठापना सोमवारी होणार आहे. या निमित्ताने या दिवशी देशभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. शिरोळ येथील श्रीराम मंदिरात या निमित्ताने धार्मिक कार्यक्रम व महाप्रसाद होणार आहे. श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने भाजपाच्या वतीने सर्व मंदिरांची स्वच्छता करण्यात येत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी व जनसुराज्य शक्ती पक्षाचे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नेते दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी शुक्रवारी सकाळी श्रीराम मंदिरात येऊन मंदिरात झाडलोट करत फरशी पुसून स्वच्छता केली. यावेळी श्री गुरुदत्त शुगरचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव जाधव सांगले, माजी नगरसेवक विजय उर्फ दादासो कोळी, श्री राम मंदिर उत्सव समितीचे प्रमुख दिलीपराव माने, रामचंद्र पाटील, बाळासाहेब कोळी, बजरंग काळे, चंद्रकांत भाट, सागर कोळी, बबन बन्ने, ओंकार माने, बाळासो खोदरे, अभिजित गावडे यांच्यासह श्रीराम भक्त उपस्थित होते.